भवानी जेव्हा मेलाच्या बाहेरी आणि रणात झुकली ना ती कधीच ती माघारी. तप्त दौलती समोर कधी केली ना लाचारी आणि कधी ना झुकली ती त्या दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा साज तिने ठोकरला आणि मराठ मोळ्यांचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली आणि जुलूम करत्यांच्या रक्ताने ती नाली. महाराष्ट्रावर प्रेमापार उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार. महाराष्ट्रावर प्रेमापार उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार. ओ चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, तडपता बिजलीचा अवतार, झेले डाली वरती वार. ओ चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, तडपता बिजलीचा अवतार, झेले डाली वरती वार.